नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण गुढीपाडव्यानिमित्त घरच्या घरी आम्रखंड करणार आहोत. त्यासाठी मी इथे हापूस आंबा घेतलेला आहे. गार पाण्यात ठेवून दिले होते थोडा वेळ. आता आपण ह्यातल्या एका आंब्याचा रस काढून घेणार आहोत. एक आंबा आपण कापून घेऊया आणि त्याच्या फोडी करून मिक्सरला त्याचा रस काढून घेऊया. इथे आपला एक ग्लास रस तयार आहे एका आंब्याचा. इथे मी एक सात आठ तास झालेले आहेत. चारशे ग्रॅम दही घेतलं होतं, ते एका सफेद कपड्यामध्ये बांधून घट्ट असं बांधून त्याच्यावरती वजनदार आपला खलबत्ता ठेवून त्यातलं पाणी सगळं खाली निथळलेलं आहे आणि आपला घट्ट असा चक्का तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय, मस्त असं चक्का त्याचा तयार झालेला आहे, घट्ट एकदम, अजिबात त्यात पाणी राहिलेलं नाही आहे. आता हा चक्का आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. सगळा चक्का आपण बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण एका विस्करच्या साहाय्याने हा चक्का आपण एकदम स्मूथ असं, म्हणजे जशी दुधाची साई असते एकदम क्रीमी टेक्स्चर येतं त्याला, तसा आपण हा चक्का फेटून घेणार आहोत. मस्त एकदम हलका झाला पाहिजे असा आपला चक्का हलका फुलका झालेला आहे. आता आपण इथे जे मँगोचा ज्यूस काढून घेतला तो आपण त्यात घालणार आहोत. आंबा खूप गोड होता त्याच्यामुळे मी त्याच्यात दोन चमचेच साखर घालत आहे आणि हे सगळं मिश्रण पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. ते पण एकजीव झालं पाहिजे, एकदम त्याचं स्मूथ असं बॅटर तयार झालं पाहिजे. तुम्ही बघू शकताय मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे आणि रंग पण बदलला आहे थोडा. हापूस आंबा असल्यामुळे केशरचा रंग खूप छान आलेला आहे. आता आपण मी इथे अर्धा चमचा दुधामध्ये केशरच्या काड्या भिजत घातल्या होत्या त्या घालूया. पाव चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालूया. वरून थोडेसे पिस्त्याचे काप घालूया आणि पुन्हा सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करूया. असा आपला आम्रखंड तयार झालेला आहे. आपण ते एका बाउलमध्ये काढूया, व्यवस्थित सेट करूया आणि वरून पुन्हा पिस्त्याचे काप घालून त्याला एक सात ते आठ तासासाठी आपण फ्रीजरला ठेवणार आहोत. असा आपला आम्रखंड घरच्या घरी तयार झालेला आहे गुडी पाडवा स्पेशल. असाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.